नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण काल ब्लाऊज पीसमधून बघा ही सुंदर अशी पर्स बनवली होती आणि त्यापासून बघा उरलेलं जे आपलं कापड आहेत ना त्यापासून बघा आपण काय बनवणार आहोत त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी बघा मी आपले 5 ते 6 महिन्यांच्या मुलीसाठी बघा स्कर्ट बनवत आहे. या ठिकाणी आपण 2.5 इंच बघा रुंदीची मी डबल फोल्डचं कापड घेतलेलं आहे, ते कट करून घ्यायचं आहे. जेवढा असेल तेवढा आपला कमर घ्यायचा आहे. या ठिकाणी मी घेतला आहे बघा 11 इंच, एक्स्ट्राच आहे, बाकीचं कट करून टाकणार आहे. या पद्धतीने बघा एक पट्टी कट करून घेतली आहे मी अशी डबल फोल्डची. आता उरलेलं जे कापड आहेत बघा त्याचा आपल्याला घेर कट करायचा आहे. या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही उंची ठेवू शकता. या ठिकाणी मी 10 इंचाची जी उंची आहे ती ठेवणार आहे घेरची. आता या ठिकाणी बघा आपण मोजून घेऊ, 20 इंच टोटल मोजून घेऊ. बाकीचं थोडंसं कापड आहे ते आपण कट करून घेऊ उरलेलं. इथं कटिंग करताना थोडंसं आपल्याला 1 इंच जास्त घ्या, म्हणजे आपलं खाली ती फोल्डिंगमध्ये जाईल. आता बघा एक घेरचे आहेत आपण 2 पार्ट करायचे आहे 10-10 इंचाचे, म्हणजे आपला घेर वगैरे आहे एकदम मस्त येईल, छान येईल. याची रुंदी तुम्हाला दाखवते घेरची किती आहे, जवळजवळ 26 ते 27 इंच होती. इथं बघा 28 इंच भरलेले आहेत. आता सेंटरमध्ये याचे 2 भाग करून घेऊ आपण. अशा पद्धतीने बघा साईडचं थोडंसं आपण एक्स्ट्राच आहे ते कट करून टाकू, सरळ पीस कट करून घेऊ दोन्ही पण साईडने. आता इथं आपण जॉईंट देऊन घेऊ बघा, एक सरळ शिलाई मारू आणि एक दाबटीप देऊन घेऊ. या ठिकाणी आपली दाबटीप सुद्धा देऊन झालेली आहे. आता इथं बघा आपल्याला काय करायचं, प्लेट टाकायचं आहे. जेवढं आपलं कमर आहेत ना तेवढं जवळजवळ प्लेट टाकून घ्यायचं आहे.
अशा एकदम जवळजवळ प्लेट टाकून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही बॉक्स प्लेट पण टाकू शकता, पण बघा ही एकदम सोपी पद्धत आहे. बघा आता आपलं प्लेट टाकून झालं आहे. आता जो बेल्ट आहे बघा आपण ते कट केला तो या पद्धतीने आपण बघा एका साईडने काठ आहे आणि एका साईडने काठ नाही आहे. जो काठ नसलेला भाग तो बघा स्कर्ट सुईचं ठेवायचं. जे आपण प्लेट घेतलं आहे ते कापड सुईचं आहे. वरतून असा हा बेल्ट आहे ते जॉईंट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपली शिलाई मारून झाली आहे. आता बघा ज्या प्लेट्स होत्या ना ते आपल्याला कवर करून घ्यायचं आहे पट्टीने, नेक्स्ट शिलाई मारून घ्यायची आहे. स्कर्ट शिवण्याची दुसरी पण एक पद्धत आहे, पण एक एकदम सोपी पद्धत आहे बघा, कोणालाही पण जमेल इतकी सोपी आहे. आता इथं बघा आपली शिलाई मारून झाली आहे. आता याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, जेवढं आपलं कमर आहे ना त्यापेक्षा 2 इंच कमी घ्यायचं इलास्टिक. स्कर्टचं आपण जे आहे ते कमर घेरचं माप घेतलेलं होतं आणि इलास्टिकमध्ये आपण काय करायचं आहे 2 इंच जेवढं आपलं कमर भरेल ना त्याच्यापेक्षा 2 इंच कमी घ्यायचं आहे. आता बघा याच्यामध्ये आपण टाकून घेऊ इलास्टिक आहे ते व्यवस्थित असं व्यवस्थित सारखं टाकून घ्यायचं आहे. आता दोन्ही पण साईडने ओपन बाजू आहेत, आपण दोन्ही पण साईडने काय करायचं आहे स्टिच करून घ्यायचं आहे इलास्टिक, म्हणजे त्या आतच्या साईडने गोळा वगैरे होणार नाही, एका साईडने सरळ व्यवस्थित करायचं आपल्याला. बघा अशा पद्धतीने आपण काय करायचं आहे याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही पण साईडने शिलाई मारून घ्या. पूर्ण इलास्टिकमध्ये आतमध्ये बघा व्यवस्थित चुन्या चुन्या अशा पडतील. या ठिकाणी बघा मी दोन्ही पण साईडने या ठिकाणी तुम्ही इलास्टिक थोडंसं खेचून बघा, याच्यावरती एक शिलाई मारली तरी चालेल आणि किंवा नाही मारली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आता आजच्या साईडने बघा आपल्याला व्यवस्थित स्कर्ट पकडायचं आहे आणि कडेने आपण डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आता जे कापड आपल्याकडे उरलेलं आहे बघा, ते तुम्ही फ्रिल वगैरे लावू शकते जर तुम्हाला लावायचे असेल तर. छोटूशी मस्तपैकी ब्लॅक कलर आहे आणि थोडं व्हाईट कलरचा आहे तर खूप छान दिसत होतं. आता बघ खालच्या साईडने आपण काय करायचं, डबल फोल्ड करायचं या पद्धतीने आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण राऊंडला. शिलाई मारल्यानंतर आपलं सुंदर असं स्कर्ट बघा लहान बेबीचं तयार होईल. याला अस्तर वगैरे टाकायची काहीच गरज नाही आहेत बघा, एकदम मऊ आहेत, शिफॉनचं आहेत आणि जास्त पातळ वगैरे पण नाही आहे, त्याच्यामुळे अस्तर टाकायची गरज नाही आहे. तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण एकदम हलकं फुलकं तयार होईल बघा. तुम्ही कालचा पर्सचा व्हिडिओ जर बघितला नसेल तो पण बघा, खूप छान असं आपण पाऊच तयार केलं तर मोबाईल पण कॅश वगैरे पण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. तुम्ही आय बटनमध्ये आणि एंड स्क्रीनला त्याची लिंक मी देणार आहे व्हिडिओमध्ये, नक्की बघा. तुम्हाला इथं खाली ठेवून दाखवते बघा स्कर्ट आपलं कसं तयार झालं आहे बघा, खूप सुंदर आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.